हे पहा, या पालघरच्या साधू हत्याकांडावर भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रात शिवसेनेवर आणि विशेषतः त्यावेळेसच्या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारवर हिंदुत्वाच्या विषयी प्रचंड प्रमाणात राळ उठवली होती. असं असताना ज्या साधूवर हल्ले करणाऱ्याचे जे आरोपी आहे, करणारे आरोपी हेच आज भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होत आहेत. एक तर त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने प्रचार केला हा चुकीचा होता, किंवा आता ते ज्या पद्धतीनं वागतायत तर त्या पद्धतीनं मग ते हिंदुत्वाच्या विरोधात आहे, अशा पद्धतीनं निश्चित चित्र आहे. म्हणजे हे बेगडी हिंदुत्व भारतीय जनता पार्टीचं हे समाजासमोर येतं. आम्ही नेहमीच बोललो की बाजारू हिंदुत्व, शिवसेना प्रमुखाच्या स्मृतीस्थळावर आपण शिवसेना प्रमुखाचं हिंदुत्व व्यापक हिंदुत्व आहे. भारतीय जनता पार्टीचे हिंदुत्व बाजारू हिंदुत्व, स्वार्थाचं हिंदुत्व, स्वतःच्या हिताचं हिंदुत्व आणि मताच्या राजकारणाचं हिंदुत्व. अशा पद्धतीनं मला वाटतं पालघरच्या घटनेचं जे आहे, जे आरोपी आहे त्यांनाच भारतीय जनता पार्टी जर क्लीन चिट देत असेल, सोबत घेत असेल, तर मला असं वाटतं असं बाजारू हिंदुत्व त्यांना लखलाव.
त्याचबरोबर पार्थ पवार जमीन प्रकरणातला जो चौकशी अहवाल आहे राजेंद्र मुंडे यांचा आज जाहीर आज बाहेर येतो, काय आपण?
हे बघ, त्या अहवालात काय येईल मला माहिती नाही, परंतु शेवटी अहवाल तयार करणारे सरकारमधले अधिकारी, त्यातले अर्धे लोक तर ही जमीन देण्यामध्ये ज्यांचा पुढाकार होता तेच आहे. त्यामुळं जर खऱ्या अर्थाने निष्पक्ष सरकार असेल, निष्पक्ष चौकशी असेल तर पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, सरकारी जमीन विकण्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, मुद्रांक चुकविण्याचा हा दुसरा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. ज्या कंपनीची नव्याण्णव टक्के भागीदार पार्थ पवार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, दुसऱ्यावर गुन्हा दाखल होतो. मला असं वाटतं ही चौकशी काय करेल आम्हाला माहिती नाही, परंतु आताच्या घडीला पार्थ पवार याच्यातले मुख्य आरोपी आहेत आणि सरकार त्यांना वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करते.